नमस्कार. डोंबिवली राजश्री शहा वाचन पंधरवड्यानिमित्त श्रीपाद कृष्ण कोलटकर लिखित सुदाम्याचे पोहे नाट्य रूपांतर रंगनाथ कुलकर्णी यांची कथा वाचणार आहे. कथेचं नाव आहे चोरांचं संमेलन. चोरी करायचा माझा निश्चय होऊन जेमतेम महिना उलटायच्या आत माझ्यावर चोऱ्या करायचा प्रसंग आला. म्हणजे काय झालं, आमच्या गावात रोज नवे नवे चेहरे दिसायला लागले. रंग काळा, केस राठ, गाल वर आलेले, माना जाड आणि आखूड, दृष्टी चंचल. हे आगंतुक पाहुणे गावात यायला आणि गावातल्या चोरांची संख्या वाढायला एकच गाठ पडली. म्हटलं, मालमत्तेसंबंधी अधिक दक्षता गावकऱ्यांना शिकवण्याच्या उच्च हेतूने महात्मा इथे आलेत. सामान्यजन डारारूर घोरत असताना स्वतः जागून अंगानं खपून इतरांची संचित धनविषयक चिंता दूर करण्याचा उदात्त व्यवसाय यांनी अंगीकारला आहे. म्हणून आम्ही लगेच पोलिसात वर्दी दिली. म्हटलं, ह्या योगी राजांना शासनानं एकांतवासाची सुख द्यावं, त्यांच्याकडून कसलंही भाडंतोडं न घेता. पण पोलीस कसले महाव असतात, त्यांनी खबर देणाऱ्यालाच तडीपार करायच्या धमक्या द्यायला सुरुवात केली. ह्या खात्यानं आपला हा लौकिक आजतागायत कायम ठेवला आहे. वाढता वाढता आमच्या गावात आलेल्या चोरांची संख्या इतकी वाढली की ते यजमान आणि आम्ही पाहुणे बनलो. मुंबईतल्या मराठी माणसांसारखंच की हो. प्रथम प्रथम गावकऱ्यांच्या चोऱ्या व्हायला लागल्या. मग चोर आपापसात चोऱ्या करायला लागले. आम्ही तर आमचं नीतिधैर्य किती दिवस सांभाळणार? मूर्खांच्या मेळाव्यात शहाणा मूर्ख ठरतो, तसंच चोरांच्या मेळाव्यात आम्ही साफ हळूहळू चोर बनू लागलो. संगतीचा महिमाच थोर. माझ्या पहिल्या पहिल्या चोऱ्या अगदीच किरकोळ असायच्या. म्हणजे एखादा अट्टल चोर जवळून जात असला तर मी नुसतं अंग चोरीत असे. मग हळूहळू मी माझ्याच पैशाच्या चोऱ्या करायला लागलो. या खिशातलं काढ त्या खिशात ठेव, या पेटीतला दागिना त्या पेटीत दडव, आपल्याला कोणी पाहत नाही ना अशी भेदरलेली नजर सगळीकडं टाक. होता होता बंडू नानाचा फाटका जोडा चोरण्यापर्यंत माझी मजल गेली. पण घरी आणून पाहतो तो काय, माझाच फाटका जोडा परवा नानांनी चोरला होता. आता गावात सगळे चोर बनल्यामुळं कुणाचंच फारसं नुकसान होत नव्हतं. कुलकर्ण्यांचा कोट देशपांड्यांना फिट्ट बसला, पण पवारांचा जोडा नायकांना चांगलाच चावायला लागला. प्रत्येकाला वैचित्र्याचा आनंद मिळू लागला. शेवटी आम्ही गावातल्या एका हुशार सोनाराच्या पोटात शिरून बातमी काढली. म्हटलं, ही मंडळी का आली आहेत? हिंदुस्थानातल्या सगळ्या भागातले चोर, भामटे, उचले, डाकू, दरोडेखोर वगैरे शांतताप्रेमी मंडळींनी आपापले प्रतिनिधी पाठवले आहेत आणि लवकरच आपल्या गावात चोरांचं संमेलन भरणार आहे. रोज नव्या नव्या बातम्या कानावर यायच्या. मुंबईच्या सोनेरी टोळीचा नायक दाऊद आला, दिल्लीच्या सौद्याचे मेरुमणी छडा आणि झिंगा येणार. निघाले निघाले, पुणेरी भामट्यांचे पथक घेऊन खुनी तरुणांचे साथीदार निघाले. एक दिवस माझा आणि बंडू नानांच्या असे डोक्याचे रुमाल चोरीला गेले आणि रातोरात मंडपाचं छत शृंगारलं गेलं. 2 दिवसांनी आमची पागोटी गेली आणि झालर लागली.
म्हटलं, या कर्तबगार मंडळींना इथल्या आपल्या भागातल्या खोळंबून पडलेल्या पुलाचं कंत्राटच दिलं पाहिजे. मग कोणीतरी बंडू नानांची शेंडीच पळवली. आम्ही मंडप पाहायला गेलो तर बाहेर बोकडाच्या दाढीच्या जागी ती चिकटवलेली दिसली. असे आम्ही नखशिखांत पाहुण्यांच्या आदरातिथ्यात गुंतलो होतो. स्वागताध्यक्ष संभाजीराव यांना चोरीकरता 4 वेळा सक्त मजुरीची शिक्षा झाली होती. म्हणजे त्यांनी 4च चोऱ्या केल्या तर असं समजू नका हां, फक्त 4 वेळा ते सापडले इतकेच. संमेलनाचं अध्यक्षपद सराटेरावजी दादा ही विलक्षण कर्तबगार आसामी सुशोभित करणार होती. त्यांच्या स्वागतासाठी 18 अक्षरी चौरसैन्य सज्ज होतं. संमेलनाचा दिवस उजाडला. अध्यक्षांच्या गाडीचे बैल सोडून मी स्वतः व्हायला आणि ती स्वतः व्हायला आणि तोबऱ्यातला दाणा वरून चोरून खायला देखील पुणेरी भामट्यांनी कमी केलं नाही. त्या धामधुमीत अध्यक्षांची अंगठी आणि घड्याळ गुल झालं. त्याच रात्री माझं घड्याळ आणि बंडू नानांची अंगठी चोरीला गेली. म्हटलं वा, law of conservation of mass आणि एनर्जी चोरांना देखील ठाऊक आहे म्हणायचं. छान. स्वागत अध्यक्ष भाषण करायला उठले. पोट धरधरून भाषण करायची त्यांची खासच स्टाईल होती. सोडलं तर एखाद्या वेळी गटुडं खालच्या खाली पडायचं, भ्या असेल त्यांना काय बा. आपल्या चोरीच्या धंद्याला लोक काहून उचलून धरत नाही तो. देश पुढं जायचा असेल, काय समजलं, देश पुढं जायचा असेल तर देशातला पैसा देशातला देशात फिरायला पाहिजे नाही का? म्हणजे असं की ह्यांच्याकडून माझ्याकडं, त्यांच्याकडून माझ्याकडं, असा हे काम आपल्या धंदाबिगर होईल. आता तुम्हीच सांगा, कोणी कोणी दीडशाने आमचा धंदा वाईट म्हणतात, पण माझा त्यांना खडा सवाल आहे, किसनदेव गोरस चोरत होता का नाय? विश्वामित्रानं वसिष्ठाची कामधेनू चोरली म्हणून म्या खुद भारदेव बुवांच्या कीर्तनात ऐकले. भारदेव बुवा ते परवा पुण्यातल्या सर्किट हाऊसवर अंतुल्यांसाठी कीर्तन केलं तेच भारदेव बुवा. दुर्योधन एवढा मोठा राजा, पण इराटाच्या गायी चोरताना काय बी वाटलं नाही. आणि आज चोरांनाच मजा सजा फरवताना तुम्ही कोण रो टिकोजीराव? हां, ही आता चोरांची धाकली बहीण लाचलुचपत समधीकडं बोकाड भटकते भटक भवानीसारखी. बेस झालं झालं तर सोनार शिंपी आणि गाणी गोष्टी लिहिणाऱ्यांनी बी आपल्या चोरीचा धंदा चुकत पाकत चालवलायच की नाही असं नाही, पण त्यांच्यात काही खास दम नाही आहे. पावरबाज चोरीचे लईच फायदे असतात बघा. पहिला छूट डोक्यालिटी वाढती आहे. आता असं बघा, आम्ही चोर नसतो तर कुलप आणि तिजोरीचा शोध कोणी लावला असता? आधी कुलपं आली, मग तुमचं ते कट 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 आलं आणि त्याच्या मागणं अगीन गाडी आली. म्हणजे अगीन गाडीचा बाप कुलूप आणि कुलपाचे बाप आम्ही. आणि मग तिच्या बाईला ती अगीन गाडी गागत बोंबलत दिवसा ढवळ्या जगभर फिरली आणि आम्ही मातूर 7 पुड्या दऱ्या कपारीला दडून राहायचं, हे कोणच्या गावचा न्याय हो? आता आपलं अध्यक्ष महाराज मिरीच खट्टक नाटकातला शर्वी शर्वी शर्विलक हे ह्यांचं खापर खापर पंजोबा. त्यांनी हा धंदा घेतला बाईच्या लोभानं, पर ह्यांनी बाईचा कसलाही लोभ न धरता तो आज पतूर नेमनिष्ठेने चालवलाय. चोरी झाली नाही अशी रात गेली नाही.
काय म्हटला? आजची रात फुकट जाईल, नाव बदलून दिल राव. तुम्ही तसलं डबुलं दाखवा, भाषण ठोकायचं सोडून हा दरोडा ठोकतील तिथं. ह्यांच्या कुळातली सबदी मर्द माणूस आपल्या कर्तुकापायी फासावर लटकली आहेत. तर झालं काय की त्यांच्या कुळात नवा पोरगं जन्माला आल्या आल्या त्याच्या नरडीवर हा एवढा पन्हाळीसारखा करकुचा. आई ह्यांना घेऊन पाजायला बसली की ह्यांनी काय करावं? नाही ते काम एकीकडं चालूच, पण आईनं तिकडं मान वळवली की ह्यांनी इकडं तिच्याकडे ती सरी पळवली. असं हे बहादर. तवापासनं उचल्या चोर भामटं दरोडेखोर होत होत ते आज आपल्या अध्यक्ष झाले. कुणी कोणी कुठं कुठं चार गाणी गोष्टी लिहिल्या की अध्यक्ष व्हायला बघतात. ह्या असं काही कुठं जमतंय काय? आता हे बघा, काल ह्यांना एका वकिलानं जन्मठेपेतनं सोडवलं. त्याला ह्यांनी 50,000चं डबो दिलं. ते पण त्यांच्याच घर फोडून लंपास केलं होतं की हो. असे हे अध्यक्ष वाचावीर नसून कृतीवीर असल्यामुळे त्यांचं भाषण 2 मिनिटात संपलं आणि मग संमेलनात काही महत्त्वाचे ठराव पास करण्यात आले. अर्थ चोरणे हे एकच ध्येय असलेले चोर आणि लेखक यांचं यापुढे एकच संमेलन भरावं. काटकसर म्हणून पोलीस शिपायाची संख्या कमी करावी. चलनी नोटा चालू ठेवायच्या असल्या तर त्यांच्यावर नंबर टाकू नये. तुमच्यापैकी कुणाला चोर सैन्यात भरती व्हायचं आहे? किमान 10 घरी चोऱ्या केलेल्या असल्या पाहिजे. मात्र घरमालकाची तशी सर्टिफिकेट आणावी लागतील की हा आमच्या घरी मोठ्या शितापीने चोरी करून गेला. एक्झिक्युटिव्ह कमिटीवर यायचं आहे. सरकारी तिजोरीवर कमीत कमी एक डाका घातला आहे. स्टेट बँकने ती अफरातफर पण चालेल. आणि हो, अध्यक्षपदाची हाव असली तर किमान एकदा तरी फासावर लटकलेलं असलं पाहिजे. धन्यवाद.